जय शिवराय मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की फत्तेखानाने मुघलांशी हातमिळवणी केली आणि मुघलाने फत्तेखानाला शहाजी महाराजांच्या जी जहागिरी होती पुणे आणि सुपे, त्याचबरोबर चाकण, ही जहागिरी फत्तेखानाला शहाजी महाराजांना न सांगताच देऊन टाकली. त्यामुळे शहाजी महाराज चिडले आणि त्यांनी निजामशाही सोडून सॉरी मुघलशाही सोडली आणि मुघलांना धडा शिकवण्याचं ठरवलं. आता धडा शिकवायचा कसा हा प्रश्न त्यांच्या समोर होता आणि ते आपल्याला पाहायचं होतं. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण हे पण पाहिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज सवंगड्याबरोबर, मावळातल्या सवंगड्याबरोबर म्हणजे त्या मावळ्यांबरोबर खेळायला जायचे, त्यांच्या झोपडीमध्ये जायचे, त्यांची कांदा भाकरी वगैरे खायचे आणि त्यांच्याबरोबर त्यांची चांगली मैत्री झाली होती. आता आपल्याला पाहायचंय की यामधून मार्ग काढायला मुघलांना धडा शहाजीराजे शिकवणार कसे. त्यासाठी आता आपण पाहिलं की निजामशाहीचा वजीर फत्तेखान हा मुघल बादशहाला जाऊन मिळाला होता आणि शहाजी राजांना मात्र मुघलांचा प्रवेश दक्षिणेमध्ये होऊ द्यायचा नव्हता. आता अशा परिस्थितीमध्ये करायचं तरी काय, यांना धडा शिकवायचा कसा? त्यासाठी शहाजीराजांनी पहिलं पाऊल टाकलं की विरोधात गेलेला जो आदिलशाह आहे त्याला आपल्या बाजूला केलं. आदिलशहाला आपल्या बाजूला केलं आणि निजामांच्याच वंशातला एक मुलगा शोधून काढला आणि पेमगिरी किल्ल्यावर त्याला राजा म्हणून घोषित केलं. राजा म्हणजे निजामशाह म्हणून त्याला घोषित केलं. असं केल्याच्या नंतर हे काय मुघलांना आवडलं नाही, मुघलाच्या बादशहाला ते आवडलं नाही आणि त्याला मोठा संताप आला. आता हे जे नवीन राज्य शहाजीराजांनी स्थापन केलं होतं, म्हणजे नवीन निजामशाही शहाजीराजांनी स्थापन केली होती, ती नीरा ते गोदावरी या दोन नद्यांच्या मधला प्रदेश हा त्या क्षेत्रामध्ये येत होता, त्या राज्यामध्ये येत होता आणि मोठं राज्य ते होत होतं. आता मुघलांना आली याची चीड आणि मुघलांचे आक्रमण वाढायला लागले. त्यामधून मार्ग काढण्यासाठी शहाजीराजांनी आदिलशहाला स्वतःच्या बाजूला करून घेतलं होतं आपलं राज्य वाचवण्यासाठी, कारण मुघल त्या राज्यावर चालून आले होते. त्यांनी मोठ्या शर्तीनं लढा दिला आणि मुघलांना त्यांनी घाम फोडला. आता मुघल बादशहाला त्यानंतर जास्त चीड आली आणि त्याने स्वतःच दक्षिणेकडे येण्याचं ठरवलं आणि तो मोठं सैन्य घेऊन दक्षिणेवर चालून यायला लागला. आणि येतानाच त्याने सुरुवातीला काय केलं, आदिलशहाला तंबी घातली. आदिलशहाला तंबी घातल्याच्या नंतर आदिलशहा मात्र शहाजीराजांच्या साईटवरून हटला आणि मुघलांच्या साईडला जाऊन बसलं. आता आदिलशहा आणि मुघल यांचं दोघांचं मिळून सैन्य झालं मोठं. तर एवढ्या मोठ्या सैन्याला शह देणं एका सरदाराला किंवा एका जहागीरदाराला, त्यांच्याकडं कमी सैन्य होतं, शक्य नव्हतं.
आणि शहाजीराजे मात्र आदिलशाह मुघलांच्या साईडने गेल्यामुळं एकटे पडले होते आणि स्वतः शहाजहान आल्यामुळं त्याच्याबरोबर सैन्य पण खूप आलं होतं. आता अशा परिस्थितीमध्ये शहाजीराजेंची सुरुवातीला त्यांनी चांगला लढा दिला, पण त्यांची शक्ती अपुरी पडू लागली, नाईलाज झाला. तरी पण त्यांनी निकराचा प्रयत्न केला, परंतु मुघल बादशाह शहाजहान आणि आदिलशाह यांच्या एकत्रित सैन्यापुढे त्यांचा निभाव लागला नाही, त्यांच्या सामर्थ्यापुढे त्यांचा निभाव लागला नाही. आणि 1636 मध्ये निजामशाहीचा त्या नवीन स्थापन केलेल्या शहाजीराजांनी जी नवीन निजामशाही पेमगिरीच्या किल्ल्यावर स्थापन केली होती ती निजामशाही नष्ट झाली, संपुष्टात आली. आता हा काळ जो होता तो शहाजीराजांना अनुकूल नव्हता. त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा जो प्रयत्न होता तो प्रयत्न यामुळे तडीस गेला. त्या धाडसामुळं मराठी लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आणि तो आत्मविश्वास पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्याच्या कामात आला. आता मालोजी राजांनी जे स्वराज्य स्थापनेचा पाया घातला होता, जो स्वराज्य स्थापनेचा पाया घातला होता ते स्वराज्य स्थापन करायचं असा संकल्प शहाजी राजांनी केला होता, म्हणून त्यांना स्वराज्य संकल्पक असं म्हणतात. स्वराज्याची संकल्पना त्यांनी मांडली होती, स्थापनही केलं होतं, पण मुघल आणि आदिलशाह यांच्या मोठ्या सैन्यासमोर त्यांचा निभाव लागू शकला नाही. त्यामुळं ते राज्य सुरुवातीच्या काळातच नष्ट झालं, ती निजामशाही नष्ट झाली. आणि अशा गंभीर परिस्थितीत वाढत असणाऱ्या शिवबानं ते पुढं सत्यात उतरवलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि शेवटी स्वराज्याची निर्मिती त्यांनी केली. आता शहाजी राजांची निजामशाही बुडाल्याच्या नंतर तिचा जो प्रदेश आहे, शहाजी राजांच्या निजामशाही बुडाल्याच्या नंतर त्या निजामशाहीचा म्हणजे नीरा आणि गोदावरी या नद्यांच्या मधला जो प्रदेश आहे तो मुघल आणि आदिलशाह या दोघांनी वाटून घेतला. आता तो वाटून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये पण कधी पण शहाजीराजे आपल्या सैन्यामध्ये असावं असं मुघलांना पण वाटायचं आणि आदिलशहाला पण वाटायचं. आदिलशाह या डावामध्ये सक्सेस ठरले आणि आदिलशहाने जी पूर्वापार जहागिरी होती शहाजी राजांची पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूरची, चार परगणे त्याच्यामध्ये होते, पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर, ही जी शहाजी राजांची पूर्वापार जहागिरी होती ती स्वतःच्या वाट्याला घेतली. आणि शहाजीराजे कसे होते, पराक्रमी होते, धैर्यशील होते, बुद्धिमान होते आणि तसेच ते श्रेष्ठ राजनीतिज्ञ होते की कसं राजकारण चालवायचं हे त्यांना पक्क माहित होतं. त्यामुळे ते आपल्याकडेच असावं असं आदिलशहाला वाटणं साहजिक होतं आणि त्यांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी तो जो परगणे होते पुणे, सुपे, चाकण, इंदापूर ते त्यांनी आपल्या वाट्याला घेतले आणि शहाजीराजांकडे येऊन शहाजीराजांना ते म्हणाले की तुमची जहागिरी तुम्हाला परत करतो, तुम्ही आमच्यात येऊन सामील व्हा. आता शहाजीराजांकडे पण त्यावेळेस काही पर्याय उरला नव्हता.
शहाजी राजांनी Adilshahi मध्ये सामील होण्याला होकार दिला आणि ते Adilshahi मध्ये सामील झाले. आता Adilshahi मध्ये सामील झाल्याच्या नंतर आदिलशहाने त्यांची नेमणूक पुण्यापासून दूर कर्नाटकमध्ये केली आणि कर्नाटकातला प्रदेश जिंकून घेण्याच्या मोहिमेवर त्यांना पाठवून दिलं. कर्नाटकामधला प्रदेश जिंकून घेण्याच्या मोहिमेवर त्यांना पाठवलं गेलं आणि प्रजेवर अतिशय प्रेम करणारा हा जो राजा होता, रयतेवर अतिशय प्रेम करणारा हा जो राजा होता, त्याच्या जी खरी जनता होती, खरी रयत होती, पुणे, सुपे, चाकण, इंदापूरची, त्यांच्यापासून दूर कर्नाटकात त्यांना पाठवलं. आणि कर्नाटकात पाठवल्याच्या नंतर काही काळाने जिजाबाई आणि बाल शिवाजी, शिवाजी महाराज त्यावेळेस 6-7 वर्षाचे होते, त्यांना पण तिकडे बोलावून घेण्यात आलं आणि त्यावेळेस त्यांची धावपळ थांबली. जोपर्यंत कर्नाटकामध्ये शहाजीराजे जात नव्हते तोपर्यंत जिजाबाई आणि शहाजीराजांची धावपळ मात्र नेहमीच चालू होती आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांना थोडी स्थिरावस्था भेटली. तिथं गेल्याच्या नंतर शहाजीराजांनी कर्नाटकात अनेक राज्य जिंकून घेतले, अनेक राजांना त्यांनी हरवलं आणि खुश होऊन आदिलशहाने त्यांना बंगळुरू नावाचं जे शहर आहे आता, ते बंगळुरू आणि त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशाची जहागिरी त्यांना देऊन टाकली बक्षीस म्हणून. आता आपल्या वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी ऐकत शिवराय मोठे होत असताना ते पराक्रम प्रेमी पण बनत चालले होते आणि आपल्या स्वराज्य संकल्पक वडिलांची संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी लागणारं जे प्राथमिक शिक्षण हवं होतं ते त्यांना अनुभवातून मिळत होतं आणि त्याचा फायदा नक्कीच त्यांना स्वराज्य स्थापनेमध्ये झाला. शहाजीराजांनी महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू, ज्यावेळेस त्यांना कर्नाटकामध्ये पाठवण्यात आलं त्यावेळेस महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू या तिन्ही राज्यामधले बरेच क्षेत्र किंवा बरेच प्रदेश त्यांनी जिंकून घेतले. त्यामुळं त्यांचा दक्षिण भारतामध्ये दरारा वाढला की या सरदाराच्या नादी लागण्यासारखं नाही असं बऱ्याच सरदारांना बाकीच्या वाटायला लागलं. त्यांचा दरारा वाढला आणि परकीय लोकांची सत्ता उलथून स्वराज्य निर्माण करण्याची जी त्यांची तीव्र इच्छा होती त्या इच्छेनेच ते तिथं लढत राहिले. त्यांनी शिवरायांना राजा बनवण्यासाठी त्याच तीव्र इच्छेतून स्वतः जरी ती इच्छा पूर्ण करू शकले नाही तरी पण आपल्या मुलाला शिवरायांना त्यांनी राजा बनवण्यासाठी योग्य असणारं उत्तम शिक्षण द्यायला सुरुवात केली आणि त्यासाठी त्यांनी व्यवस्था केली. आता त्यांना शिक्षण देण्यामध्ये ज्या वीरमाता जिजाबाई होत्या त्या जिजाऊंनीही मोलाची कामगिरी बजावली होती हे आपण पाठीमागं पाहिलं आणि त्या पण कर्तबगार होत्या आणि दृष्ट्या राजनीतिज्ञ होत्या, म्हणजे राजनीतीबद्दल त्यांना पण चांगलं ज्ञान होतं आणि त्यांनी पण शिवरायांना तसं मार्गदर्शन केलं. शहाजी राजां ज्यावेळेस बंगळुरूला गेले त्यावेळेस त्यांनी बंगळुरू हे जे ठिकाण होतं याला आपलं मुख्य ठाणं बनवलं.
आणि ते तिथं दरबार भरवायला लागले आणि एखाद्या राजाप्रमाणे वैभवात राहायला लागले. आता त्याच्यानंतर अशा परिस्थितीमधून त्यानंतर शहाजी राजांचा प्रवास भविष्यामध्ये कसा राहणार आहे हे आपल्याला पाहायचंय पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर राजा बनण्याचे संस्कार कसे बनणार आहेत, त्यांना शिक्षण कसं भेटणार आहे हे आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. जय शिवराय, जय जिजाऊ, धन्यवाद.